तर या निवडणुकीच्या निकालानंतर Jitendra Awhad यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. एका मताला 25 कोटी असा दावा Jitendra Awhad यांनी केलेला आहे. महाविकास आघाडीला आता पराभव पचत नाहीये असं दिसतंय.
ठीक आहे, आम्ही जुळवणी करू शकलो नाही, त्यात आम्हाला अपयश आलं आणि त्यामुळे एक सीट आमची गेली. विधानसभेचा आणि याचा काय संबंध? अहो, जर 5-5 कोटी रुपये आमदारांना देणार असतील, 100-100 कोटी रुपयाचा फंड मिळणार असेल, तर आमदार म्हणतात माझं आयुष्य सुखी झालं ना. 100 कोटीचा फंड म्हणजे घरात 20 कोटी आले, कॉन्ट्रॅक्टरला दिले, 20% आपण घेतले, म्हणजे 25 कोटी रुपये घरात आले ना एका दिवसात. काही जणांना ऑलरेडी आपलं भविष्य कळलेलं असतं की आपल्याला तिकीट तरी मिळणार नाही किंवा आपण पडणार तरी आहोत, तर काय वाईट 25 कोटी रुपये घेतलेले, असं काही जण गणित मांडतात ना.